नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजचा हा खास रिपोर्ट आहे खास मिठावर, म्हणजेच मिठाचा आपल्या आरोग्यावर नेमका काय परिणाम होतो या गोष्टीवर. तर आपण आपल्या आहाराबाबत आता अधिकच जागरूक झालोय. पूर्वी आपण जाड मीठ वाण्याकडून आणायचो, त्याच्या शुद्धतेनं आपल्याला काहीच फरक पडायचा नाही. अजूनही ग्रामीण भागात किंवा आदिवासी भागात असं मीठ वापरलं जातं, परंतु त्यानंतर आलं टाटाचे शुद्ध मीठ.
क्या आपका नमक टाटा नमक जितना शुद्ध है? सवाल कीजिए अपने नमक से.
त्यानंतर पुन्हा मिठाचा आयोडीन आहे का अशी जाहिरात सुरू झाली.
असली प्रॉब्लम नमक के ज्यादा सोडियम से है, जिससे हाई बीपी का खतरा हो सकता है.
आता तर रक्तदाब आणि मधुमेह असणाऱ्यांना कमी सोडियमचे मीठ खाण्याचा सल्ला देखील दिला जातो. हे कमी सोडियमचे मीठ म्हणजे नक्की काय असतं, तर चला पाहूयात आजच्या या खास रिपोर्टमध्ये. आपण जे बाजारातून मीठ आणतो त्यात सोडियमचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे त्यात चाळीस टक्क्यांपर्यंत मीठ असतं. आता या मिठातील सोडियमचे प्रमाण करून त्याला खाण्यायोग्य बनवलं जातं. आता बाजारात तर अनेक ब्रँडचे मीठ आले असून त्यात सोडियमचे प्रमाण कमी आहे. जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलंय की नेहमीच्या मिठापेक्षा सोडियमवाले मीठ खाणं गरजेचं आहे. सोडियम मिठाच्या बदल्यात आता एल एस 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 चा वापर करण्याचा विचार करायला हवा. तर मिठात सोडियम क्लोराईड एक निश्चित टक्के दुसऱ्या खनिज पोटॅशियम क्लोराईडद्वारे बदलली जाते. नियमित मिठाच्या तुलनेत एल एस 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 मिठाचा वापर केल्यास हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका देखील कमी होतो. डब्ल्यू एच ओ संघटनेने साल दोन हजार बावीस मध्ये एक मार्गदर्शक दस्तावेज तयार केला होता. त्यानंतर भारतासह अन्य सदस्य देशांनी तो आत्मसात केला. साल दोन हजार तेवीस पर्यंत सरासरी लोकसंख्येने सोडियम सेवनाचे प्रमाण हे तीस टक्क्यांपर्यंत कमी करायचे लक्ष्य जागतिक आरोग्य संघटनेने निश्चित केलं. परंतु हे लक्ष्य गाठण्यात लागलेला वेग पाहता त्यामुळे डब्ल्यू एच ओ आता कमी सोडियमचे मीठ खाण्याचा सल्ला देतोय. तर कुठल्या व्यक्तीने प्रतिदिन किती मीठ खावे? तर भारतीय बाजारात वेगवेगळ्या ब्रँडचे असे मीठ विकलं जातं, ज्यात पंधरा ते तीस टक्के सोडियम आहे. परंतु याचे प्रमाण जास्त असल्यानं आणि याबाबत कमी जागरूकता असल्याने याचा वापर खूप आहे. गुलाबी हिमालयातील मीठ, काळं मीठ, समुद्री मीठ या श्रेणीत येत नाही. जागतिक आरोग्य संघटनेच्या जुनी शिफारस ही आहे की कोणत्याही व्यक्तीने प्रतिदिन पाच ग्रॅमहून कमी मीठ खाल्लं पाहिजे. तर कमी मीठ खाण्याचा सल्ला उपलब्ध आकडेवारीनुसार भारतीयांसह लोकनिर्धारित मानक स्तराहून दोन ते तीन पट अधिक मीठ सेवन करतात. त्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेने आता कमी मीठ खाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे लोकांनी आता मिठाचं सेवन कमी करायला हवं किंवा मिठाच्या जागी पर्याय म्हणून एल एस एस एसचा वापर करावा असा प्रयत्न सध्या सुरू आहे. तर असं जागतिक आरोग्य संघटनेचं म्हणणं आहे. तर एल एस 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 मीठ म्हणजे काय?
L S S S मीठ म्हणजे काय असतं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर या मिठात सोडियम क्लोराईडच्या काही टक्के प्रमाण कोणा अन्य खनिज किंवा सर्वात जास्त म्हणजे पोटॅशियम क्लोराईड सोबत बदललेलं असतं. कमी सोडियमच्या मिठात अधिक प्रमाणात पोटॅशियम असतं. हे मीठ प्रौढांसाठी चांगलं असतं आणि तरी लहान मुलं आणि गर्भवती महिलांना याचा वापर करण्याचा सल्ला दिला जात नाही. जागतिक आरोग्य संघटनेने इशारा दिलाय की पोटॅशियमचा जास्त प्रमाणात वापर ज्यांची किडनी खराब आहे त्यांच्यासाठी वाईट आहे, कारण त्यांच्या किडनी खनिजांचा शरीराच्या बाहेर काढण्यास सक्षम नसते. त्यामुळे हायपरकॅलेमिया हा आजार होऊ शकतो, त्यामुळे हृदयाच्या कामावर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे जीवाला धोका देखील निर्माण होऊ शकतो. त्यामुळेच किडनी कमजोर असणारे आणि पोटॅशियम उत्सर्जनाला प्रभावित करणाऱ्या स्थितीसाठी हे कमी सोडियमचे म्हणजेच एल एस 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 वापरणं योग्य नाही असे जागतिक आरोग्य संघटनेचं म्हणणं आहे. सध्या मिठाच्या तुलनेत एल एस एस एसचे फायदे काय तेही जाणून घेऊया. तर एल एस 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 मिठाच्या वापराने जेवणाचं सोडियमचं प्रमाण कमी करण्यास मदत होते. सोडियम आपण खात असलेल्या मिठामधील प्रमुख घटक आहे, जो पेशी आणि मांसपेशीच्या कार्यासाठी आवश्यक असतो. मात्र त्याचे प्रमाण वाढले तर उच्च रक्तदाब, हृदयविकाराचा धक्का आणि स्ट्रोकचा धक्का देखील वाढू शकतो. तर कमी सोडियमवाल्या मिठाच्या पर्यायावर स्विच करणं अनेक लोकांना लाभदायक होऊ शकतं, कारण या मिठामुळे सोडियमचे सेवनाचे प्रमाण कमी होते आणि रक्तदाब देखील कमी होतो. त्यामुळे हृदयासंबंधीच्या आजारांचा धोका देखील कमी होतो. मात्र काही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मिठांचे एकूणच सेवन कमी करणं योग्य उपाय आहे. सामान्य मिठात सोडियम किती असतं? तर यात सुमारे चाळीस टक्के हिस्सा हा सोडियमचा असतो. उदाहरणार्थ एक ग्राम मिठात चारशे मिलीग्राम सोडियम असतं. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते एका सर्वसाधारण माणसाने प्रतिदिन पाच ग्रॅमहून अधिक मीठ खाणे अयोग्य आहे. हे प्रमाण जवळपास एका चमच्या एवढं असतं. सोडियमची आवश्यकता का असते? तर सोडियम आपल्या शरीरासाठी एक आवश्यक खनिज आहे. हे पेशी आणि स्नायूंचं काम योग्य प्रकारे करण्यासाठी मदत करतं. तर खाद्यपदार्थांच्या लेबलवर त्यातील सोडियमचे प्रमाण ग्रॅम किंवा मिलीग्रॅममध्ये लिहिलेलं असतं. काही पाकिटांवर पोषण लेबल देखील असतं, त्यात सोडियमच्या प्रमाणासोबतच अन्य पोषक तत्वांची देखील माहिती दिलेली असते. तर आता जे आपण सर्वसामान्य बाजारातून विकत घेतो त्या मिठात सोडियम किती असतं? तर बाजारात मिळणाऱ्या बहुतेक ब्रँडच्या मिठात सोडियम क्लोराईडचं प्रमाण हे सत्त्याण्णव ते नव्याण्णव टक्क्यांपर्यंत असतं. म्हणजेच प्रत्येक एक चमच्यामागे सोडियमचा अधिक हिस्सा असा असतो. तर या सर्वांवरून तुम्ही ठरवू शकता की नक्की मीठ खाणं हे आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त आहे आणि किती त्याचा तोटा देखील आहे. तर मला खात्री आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असणार. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन विषयांसोबत. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.